तर नाटेकरांचा विघ्नहर्ता आहे हवा इकडे. दुसरा मानाचा गणपती आपला सावतांचा सुखकर्ता आणि बाजूला पहिल्यांदा सम्राट, असे तीन मानाचे गणपती थोड्याच वेळात यांची भव्य दिव्य अशी आगमन सोहळा पार पडणार आहे. तर भाविकांनी याची नोंद घ्यावी. नमस्कार मंडळी, मी ओंकार सावंत स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण चाललो आहे ना आता गणपती आणण्यासाठी चाललो आहे. आमचा गणपती आम्ही सकाळीच आणला आहे, आमच्या इकडे जवळच असतो त्यामुळे. तर आता गोठ्याचा गणपती वगैरे आणायला जायचा आहे. तर त्यांचा गणपती इथून 5-6 किलोमीटरवरती आहे, तितवली गाव म्हणून, तिकडे जाणार आहोत. थोड्याच वेळात गाडी येईल, मग आपण जाऊया. तर खूप मजा येईल. गणपती आणायला आलो आहे. दोन गणपती आणायचे आहेत आपल्या तिकडून, एक गोट्याचा आहे आणि एक बंडूचा गणपती असेल आणि यांचा पण आहे वाटतं तिकडेच, सावतांचा पण गणपती तिकडेच आहे. तर असे तीन गणपती आणायचे आहेत आणि वरंडेकरवाडीतले असतील तर बहुतेक, नाही तर दरवर्षी असतात त्यांचा पण आणायचं असतात, पण यावेळी आहेत का नाही माहीत नाही. तर अशा प्रकारे आजचा हा ब्लॉग असणार आहे, आगमन सोहळा असेल. तर चला आता थोड्या वेळात आपण तिकडे निघू. ए जितू, तू येत आहेस ना गोट्या गणपती आणायस? आणि तुमचा कधी आणणार आहेस? सगळ्यांना झालं तुझं आणणार आहे? <laughs> माणसाला लय लागते ना.
काय माहिती विषय, ग्रँड एंट्री असल्या कारणाने आपण आणणार आहे मंडळाचा.
हां, अच्छा अच्छा, ते तू तयारी करून बसला आहेस?
हा मग फक्त जायचं
वा, गोट्या कुठं आहे? गोट्या कुठं आहे पण?
घरी आहे.
घरात आहे की खाली गेला आहे?
नाही, घरी असणार तो.
अच्छा, गाडी पण आली नाही, 3:30 वाजायला आलं.
नाही, 4 वाजता गाडी आहे.
4 वाजता येणार आहे?
4 वाजता.
ठीक आहे ठीक आहे. तर हा बघा जितू, यावर्षी जितू लग्न झालं आहे आणि यांच्याकडे हा पूजा आहे गणपतीत. कधी किती तारखेला आहे जितू?
30 तारखेस.
लग्नाची पार्टी कधी देणार आहेस?
तू बोलशील तेव्हा.
काय करूया माहिती आहे, तुझ्या लग्नाचं ही पूजा झाली ना, वार काय आहे तेव्हा?
हां, शनिवार आहे.
शनिवार आहे ना?
हां
शनिवार लग्नाची पूजा झाली की रविवारी पार्टी दे.
चालेल, पण मी नसणार हा खाऊ पिऊस.
म्हणजे
मी रविवारी नाही खाणार.
का तुका मच्छी मटण खायचं ना?
गौरीच्या पाया पडत नाही, खाणार नाही मी.
गौरी कधी आहेत मग?
सोमवारी बसणार.
अच्छा अच्छा.
त्यामुळं मी नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही करा, मी तुमच्याबरोबर असणार.
मग बघूया, पोरासनी आपण विचारू काय त्या, मग ठरवू.
हां, तुम्ही काय ते सांगा. कळलं ना?
चालत चालत. गाडीवाल्याची वाट बघतोय, जिथून चाय आणून दिला. जितू या भारी काम केला, न सांगता आणलंस.
सांगितलं.
कोणी सांगितला? कोणी एक आलेली फरमाईश तेव्हा.
एक फरमाईश आली तुझी.
सगळेजण बसलेत बघा गणपती आणायला जाण्यासाठी, गाडीची वाट बघतायत.
ठीक आहे, ठीक आहे. पाणी बिणी कोणाला तर घ्या रे.
जितू, पण अशीच चाय पिवची लागताय रे.
हा फरसाण दुकानात येत आहे. हा.
ए ए आउट, ए आउट आहे रे. ए सोंडकी आउट आहे. उठ, सोड सोड, बॅट सोड. आउट आहे, आउट आहे, आउट आहे. मरताय बघा, आउट आहे. मरा मरा, भांडणं करू. आउट आहे रे ता, आउट आहे. बॅट रे. ओ यार काय, अरे मरतायत, भांडतायत. हे गोटे आउट झालं, डायरेक्ट वाचला रे. हे कॅमेरा ऑन आहे इथं. बाप्पाच्या आगमनासाठी सज्ज झालेले आहे सर्व भाविक. अरे काय पाऊस बघ किती लागताय, कमाच आहे. अरे एवढा टाइम मला 2 तास लेट केला गाडी. गणपती आणायचं कधी आम्ही? हा
युट्यूबवर आहे ना,
चला ये, चला पटकन. काहीतरी यांचं चाललंय काहीतरी.
चालव ना काहीतरी.
चला. हा हा या आलो आलो. काय झालं? खय चालला रे? हा गणपती बाप्पा. सगळा गवत आहे. ए जावा जावा, ए जावा बडाबड जाव. ए चढा, वाट बघता कसली, चढ बडाबड जावा आतमध्ये. गवतात जाऊन लोळा. हे अजून कोण राहिला यायचा? अरे कोणाचा भाती आणला नाही काय माहिती, भरला नाही गाडी.
नाही, इथून बंद असेल.
आला काय सगळं? कोण आहे अथर्व? ते आतू सांग इथं थांब. अजून कोण नाही राहिला? एवढंच होतं आपण. बंडू कुठं आहे? गाडी घेऊन येतो सर.
नाही, गाडी कॅमेरा घेऊन ये.
मग कोण आहे? खय आहे? हा जा. हल, हल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. भाविकांना नम्र विनंती आहे, पावसाचा जोर वाढतोय, त्यामुळे लवकरात लवकर गाडी चालू करा, लवकरात लवकर.
आज चालू करा, नेल बघ फरटवर कसलं आता.
कमाता बोमटो येत गाडी पण.
तुला सांगणार आहे ना हळू की.
कमाबाई दिसतायस? नाही नाही.
कमा पाहिजे दिसताय. गणपती घेतला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मुंबईच्या राजाचा. बोल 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 बोल, 22 फूट वाले की बोल बजरंग. कोण येत आहे? कोण येत आहे तू? ए ए, कमा!
भाऊ पण येत काय रे? भाऊ नाही येत आहे, भाऊ नाही येत आहे.
अरे यांनी झोपवला
ए पाठ ठेवायचंच बस. कोण आहे? बंडू कुठं आहे? बंडूच गे लवकर. चल चल, मला पावसाच्या आधी पाऊस वाढलाय.
ए बंड्या ये लवकर.
चला जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, गाडी जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. ड्रायव्हर गाडी सोडा. जाऊ दे जाऊ दे, गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे.
तू सांग ना तिथून गाडी जाऊ दे.
कमा जाऊ दे गाडी.
जाऊ दे काय
ए थंडीवरच काय रे? कमा गाडी सोड, जाऊ दे
नाही रे, त्यात आवड आहे.
जाऊ दे जाऊ दे. हौशी कलाकार आहे, हौशी आहे. मग बस खाली, बस बस पाटाव बस,
बस खाली बस बस.
बस खाली. ए राज खाली बसा दोघांनी, यात पण घे.
आम्ही दोघांनी विकून चालला.
ए आता तुम्हाला दोघांनी घेऊन आहे ना, आम्ही तिकडे सोडून येणार.
तुला विकणार.
अरे अरे काय काय, अरे काय रे यार? अरे भाती आहे ना त्यामुळे इकडे असं टाक. ए राज राज, ए कल्पित
अरे पाठ वर ठेव ना, असं लावून ठेव ना.
बस बस. या भात्याने कोणाचा काढला नाही काय माहिती.
पेन म्हणजे पुढे टाकूया
पाऊस बहुत वाढलाय मेला आता, म्हणजे जाम पाऊस आहे.
काय बोलतो
आणि हा कमा पण आलाय ना, लेट आलेला आहे. या पावसाचा गणपती आता आणायचा आहे. 3 गणपती आहेत. सावकाश रे, नंतर येताना बसायचा.
अरे कुल्फीला पकड,
कुल्फी कुल्फी कुल्फीला पकड.
पुढे कोण कोण आहे?
हा पुढे संदीप काका आता एकटाच जागा, दोन जागांच्या अडवला नाही तर काय, बाकी कोण नाही. आणि ह्या असत आर्या असत.
अरे बस खाली,
बस खाली बस, ये बस खाली. नाही नाही म्हणता. पाऊस बघा किती आहे. आणि इकडे सगळ्या गाड्या लागल्यात वाटतं पुढे. बघा पाऊस असल्यामुळे गणपती बाहेर नाही काढले आहेत. पाऊस पण खूप आहे.
घेतो डोक्यावर.
गवत जास्त असं इथंच घे बघ, इथं भिजलाय पूर्ण. इकडे नको आणू गवत, तिथंच ठेव. पावसाला जाण्याची वाट बघतील. पाऊस मजबूत आलाय रे बेकार. सकाळपर्यंत पाऊस नव्हता, आता संध्याकाळी जाम पाऊस आलाय. गाड्या नाही इकडे थांबल्या आहेत आणि पाऊस पण लागताय आणि जाम गर्दी झाली आता. तर हे बघा इकडे गणपती आहेत गोट्याचा, आणि आतमध्ये जाऊन दाखवतो तर गर्दी कमी होते. काय आला? हा कोणाचा आहे? हा आहे गोट्याचा गणपती. हा संदीप काकांचा. चला तुम्हाला सगळे गणपती दाखवतो इकडचे थोडेफार.
इकडे पण आहे. हा वैल्यांचा गणपती आहे. तर हे बघा, ह्या साईडला पण आहेत ना, चल दाखव. हे बघा,
गणपती बाप्पा.
तुझ्याकडेच आहे हा, घेऊन फिरताय. मला तिकडे आहेस काय तू? तर बघा, हे सर्व असे गणपती आहे तिकडे, दाखव तुम्हाला. मस्त मस्त. इकडे पुढे आलो, आतमध्ये पण आहे. हा, आधी बाहेरचे घेऊया थांब. तर इथपर्यंत इकडपर्यंत आहे बघा. आम्ही संध्याकाळी आलो ना, त्यामुळे बहुतेक गणपती घेऊन गेलेत. आम्ही लेट आलो. इकडे आतमध्ये पण आहेत दोन तीन, दोन तीन आहेत, चार पाच. दाखवतो, हे बघा. हे बघा, स्वामींच्या रूपात गणपती इकडे.
बापू बेळेकर.
इकडे बघा, कृष्णाच्या रूपात आहे. इकडे पण आहे. बाळा म्हणत हे. तर बघा, जाम गर्दी झाली आहे पावसामुळे. हे गणपती आहे तिकडे. आणि आता पटापट काय काय जण घेऊन जात आहे. इथले आहे ना? हा. तर हा बघा, जय मल्हार. आता आपला टाइम आहे, आता गाडी इथे लागेल. हे गणपती आपण आता तीन गणपती आहेत आपले. तर नाटेकरांचा विघ्नहर्ता आहे हवा इकडे. दुसरा मानाचा गणपती आपला सावतांचा सुखकर्ता आणि बाजूला वैल्यांचा सम्राट, असे तीन मानाचे गणपती थोड्याच वेळात यांची भव्य दिव्य अशी आगमन सोहळा पार पडणार आहे. तर भाविकांनी याची नोंद घ्यावी.
चला पटकन, आज पाऊस कमी आहे तोपर्यंत चला.
व्हिडिओ त्याचा.
खास आकर्षण संदीप सावंत खालूबाजा. चल गाडी आली, गाडी आली काय? आली आली. पाठी घट्ट पकडून बसा फक्त. मी पण आहे. मग बघा अजून तिकडे कुठं लांब आहे. आता रिवर्स येत आहे कारण इथनं एकच गाडी पास होता. ये सावकाश तरी बघा. तर हा बॅनर बघा, इकडे बघा, मैत्री गणेश मूर्ती शाळा. इकडे तितवलीच्या इकडेच आहे. जो नाणीवडे साईडला फाटा फुटतो ना एक रोड, तिथे दोन पुढे आला की 2-3 मिनिटावरतीच आहे. त्याचा नंबर पण आहे इकडे. पाऊस आता परत चालू झाला आहे. संध्याकाळपासून पाऊस जाम आहे. पावसान भिजू नये म्हणून आहे ना फोटो पूर्ण कव्हर करून घेत आहे. प्लास्टिक पिशवी पण आहे. पाट आतमध्ये ठेवलं, आतमध्ये ठेव पाट. हे प्लास्टिक टाकतायस ना, सावकाश घे खाली. थांब, तो देईल खाली घेऊन.
ए इकडे बघ, पाठ आतमध्ये होता.
हा पाट आत ठेव जा. तू कुठे दे. हे तो आधी बाजूला ठेव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर सावतांच्या सुखकर्ताचं आगमन झालंय. हा टेम्पो. हे गोट्या पाटावरच बसवत आहे. पाटावर हलणार नाही, गावतात सरळ बसव. तेच ना, नंतर मग पाटावर घे उतरवताना. हा
सांग लंबोदर चालला.
पहिला सावतांचा घेत आहेत. थांबा आधी गणपती घ्या आतमध्ये, तुम्ही घ्या आतमध्ये, सगळं आतमध्ये आधी कशा. तर हा बघा, हा सावतांचा गणपती आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. तर हा आपला सावतांचा गणपती बसला आतमध्ये. आता कोणाचा आहे? वैल्यांचा? हा नाटेकरांचा. अमोल तिकडे थांब. नाही, ते आतमध्ये येते ना सर. तर हा ना गोट्याचा नाटेकरांचा विघ्नहर्ता. थोड्याच वेळात कार्यशाळेतून आगमन असतं होईल.
मध्ये.
मंगल मूर्ती नाटेकरांच्या विघ्नार्थाचा. हा नाटेकरांचा गणपती आलाय. गवताचा बसव. अजून साईड. दोन मानाचे गणपती निघाले आहेत. तिसरा गणपती आता निघेल. यांनी पण ते बिल्ला बनवायला होता ना, मस्त भारी वाटलं.
पुढच्या वर्षी बनवतो आपण.
सगळ्यांनी बिल्ला बनवायचा पुढच्या
हा,
पुढच्या वर्षी सगळ्यांनी बनवूया,
वर्षी.
भारी वाटेल, सगळ्यांनी बनवायचं,
प्रस्ताव मांडूया एक.
सगळ्यांनी पुढच्या वर्षी बिल्ले बनवायचेच आहे, छान वाटेल.
मस्त वाटेल.
करमळकरवाडीला, समस्त करमळकरवाडीला आव्हान आहे.
तर आता तिसरा गणपती वैल्यांचा सम्राट,
हा अजून आहे, चढूया, नंतर लावूया.
या गणपतीचं आगमन होईल. तिसरा हा इकडे वरती आहे.
दुसरा बघ.
हा समोर वरती हा वैल्यांचा गणपती आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे गणपती
पुढे कोण बसताय?
संदीप काका आहे, संदीप काका एकटा.
तुम्ही दोघे पुढे बसा.
बस आरामात बसा आता फक्त.
कोण ऐकताय का? ऐकताय का?
कमा ऐकताय, कमा जाता आवाज.
अरे तू तिथं थांबतास काय?
कमा गाडी सावकाश घे अगदी,
अरे तिथं
इथं राहू दे, इथं बघ, इथे जरा पुढे पुढे बस.
काय घाई नाही आपल्याला. बस मला पण बसायचं.
बस बस चालेल.
काढ कुठेतरी नुसतं बसून. काय बाहेर जाणार आहे? पाळका लावलेला आहे.
लावलाय. हा बोल, काय म्हणतो? बांधलास ना
हा ठीक आहे, ठीक आहे.
बसलीस तर चालेल खाली, बसलीस तर चालेल.
काळका सरळ लावलास ना, बाकीचा मरू दे.
गवत घे बसलं.
हे बघा तीन गणपती
हे गोटे काढ ना, कशा ठेवले अरे टेम्पो पाणी पडतं नको.
बसले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती नाटकारांच्या विघ्नहर्ताचा. बोल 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 22 फूट वाले की लालबागच्या राजाचा. कमा काय करताय? गवात मेरा गवातलाच खाज उठायलोय.
मगाशी बसला होता, आता उभा आहे.
मग मी माझे बसलो होतो इथे.
ओंकार बाबा.
पण आता आलोय आपल्या वाडीत. आता वैल्यांच्या इथे गणपती आहे, वैल्यांचा गणपती घेतात बाहेर. पाऊस अजून आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती वैल्यांच्या सम्राटाचा. छत्रीदार छत्रीदार पाऊस लागतो, छत्रीदार हे सावकाश घे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
जाऊ दे गाडी पुढं.
नाटेकरांचा.
हा या तो याशाल तोपर्यंत ते तोपर्यंत गाडी पुढे घे गोट्या.
ते हळू नाही येते सांग.
कमाल बोल, गाडी पुढे घे. चल आपण मागं जाऊया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की बोल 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 22 फूट वाले की. चला आता गोट्याच्या इथं जाऊया.
आणि त्याला गोट्याची मूर्ती घेऊच लागणार.
गोट्याची मूर्ती घे, अमोलाच खाली घे. गोट्या आहे, छत्री पाहिजे थांब.
बस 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 बस.
बस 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 बस.
हा हा ना, ये सरळ.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
हा हा ये ये. हा ना.
नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
हळू गोट्या गोट्या हळू.
थोड्या सावकाश. ए सोन्या थोडा खाली कर, सोन्या थोडा खाली घे.
हे चालू गोट्या, आपण ह्याच्या खाली ठेवूया.
हे छत्री आहे ना मोठी?
हा हा सावकाश घे.
हा ही आहे मोठी आहे. येऊ दे येऊ दे. गवत धर नको रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती नाटेकरांच्या विघ्नार्थाचा.
पाटणार थांब आधी ठेव. थोडा थोडा
नाही हाय आणलेला आहे थांब.
थोडा तुम्ही पाटणार वरत्या हे गवत काढूया जरा, उचल आणि गवत टाक.
अरे नंतर काढायचं आहे, आधीच तू आता हे घे.
वरती कागद टाक.
पाऊस कमी.
थोडा कागद टाक आणि छत्री पकड, ही मोठी छत्री पकड.
उकलतोय उकलतोय.
हा हळू.
तिथं आणलं गणपती.
टाक टाक
तर बघा गोट्याच्या गणपतीचं पण आगमन झालाय.
आणि ढाकला नाही.
हा हळू.
हा टाक, पाऊस लागतोय, टाक
सरळ पाटत धरा.
सावकाश आहे.
अरे छत्रीची गरज नाही ना.
चंदू सरळ ठेव.
छत्री तरी पण पकड एक, म्हणजे छत्री पकडा तरी पण.
तरी पण धरू.
हा धरला
50 रुपये भाडा पडेल.
हे सावकाश गाय नको करू, आरामात मागून पकड छत्री.
हे हळू ठेव.
चला पुढं.
चला चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सावतांच्या सुखकर्ताचा.
जय असो. हे डायरेक्ट पाट्यावरच आहे ना?
चला हा पाटावर आहे. हा
बस.
नाही, हा पुढच्या सावतांकडून येत.
बस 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 बस.
हा ना, ये खाली खाली.
छत्री घेऊन ये, छत्री घेऊन ये. ये
छत्री आण ना तुझी, आण धर.
तर बघा सावतांचा गणपती आला.
थांब, हा, हळू.
हे छत्री पकड, छत्री.
ये छत्री घ्या जरा. हा धर धरला. हे तू तू हात सोड तुझा. हा चल.
चल आतू आतू आधी नको ते हे घेऊन ये. मोरया
मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया. सावकाश, थोडं थोडं पुढं. बस बस बस.
मंदिर मामा की. कसला उडाला बघा. बाकी सगळ्यांचा डेकोरेशन झाला आहे, आता आमचा शेवटी राहिला होता. तर आता सगळं आपल्याकडे आलेलं आहे जेवण वगैरे. अमोल आणि येत आहे. आज आपलं पूर्ण करून टाकू, मग उद्या गणपती बाप्पा विराजमान होतील. आमचा गणपती पण आणलेला आहे, इकडे देवाऱ्यात ठेवला आहे. तर अमोल पण आला आता, अतू पण आला आहे. पडदा वगैरे ताणून घेतलेला आहे आता बघा. आणि थोडं थोडं काम बाकी आहे. हे बघ, हे घे ली मंडपी माझ्या थांब. तर जरा आता टी टाईम झाला आहे. इकडे फरसाण आहे, चाय आहे. डेकोरेशनचं काम अर्धा झालं आहे अजून. आता टेबलला जरा पडदा वगैरे मारायचा आहे आणि लायटिंग सोडायची आहे. चले गोट्या, चाय पी. काय पाणी? मम्मी पाणी दे जितूस. तर चला आता चाय पिऊया. कसं आहे फरसाण? मस्त आहे ना? खाऊन घ्या पटापट.
ओंकारचा आवडीचा फरसाण.
अजून आहे तर आपलं पण डेकोरेशन पूर्ण झालं आहे.
इथे फोटो पाठव ना.
या सर्व जी मेहनत आहे ना, अमोल, जितू आणि गोट्या हे शिल्पकार आहेत.
काय म्हणून फोटो पाठव.
त्यांनी या दोघं तिघांनी व्यवस्थित हे डेकोरेशन केलं आहे बघा, भारी वाटतंय.
मला येत नाही फोटो पाठवता. तर फोटो याची
तर आता 1:30 वाजलेत, आता बस झालं एवढं. आता हे काय लावत नाही, हे पूर्ण पॅक करून ठेवतो.
13% झाले आज.
तर हे बघा एकदा, इकडे पप्पा आहेत ना, आज चा हे आहे तोरण आहे, हे घडी करून ठेवतात, कारण एक तोरण उरलं आहे आपल्याकडे, तर लावायला जागा नाही इकडे, त्यामुळे ते तोरणाची घडी करून आज परत ठेवतो बॅग टाकून पेटीत. तर अशा प्रकारे आज आपला या वर्षीचा डेकोरेशन आहे हा बघा. तर मंडळी चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. उद्या असणार आहे गणेश चतुर्थी, तर उद्या गणेश चतुर्थी तुम्हाला हार्दिक ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. तर भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नीट राहा. तर चला बाय.
बाय.